नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला ब्लाऊजची बॅकची डिझाईन पाहायची आहे, तर खूप छानमध्ये आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याच्या नंतर तुम्हालाही आवडेल आणि तुम्ही स्वतःच्या ब्लाऊजला अशा प्रकारे ब्लाऊजची डिझाईन बनवून घेऊ शकतात. तर चला तर मैत्रिणींनो, या पद्धतीने हा पाठीमागचा पार्ट जो आहे तो मी कट करून घेतलेला आहे. तर याची उंची जी आहे ती तयार उंची आहे 15.5 आहे, म्हणजे 14.5 तयार उंची, 1 इंच आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर ही टोटल आपण उंची जी आहे ती 15.5ची घेतलेली आहे. छातीचा चौथा भाग जो आहे तो 8 घेतलेला आहे. 8मध्ये 2 इंच मिळून आपल्याला 10ची घडी घेतलेली आहे, म्हणजे हा 32 साईजचा ब्लाऊज आहे. तर या पद्धतीने आपण गळ्याची रुंदी जी आहे ती या साईडने टाकून घेणार आहेत. तर हे पहा, वरच्या साईडने आपल्याला शोल्डर जे आहे ते आपल्याला 2 इंच टाकायचं आहे, 32 साईजचं जे आपण टाकत असतात त्या पद्धतीने. तसंच आपल्याला खालच्या साईडनेही डीपमध्ये पाहिजे आहे, डीप नेक गळा पाहिजे आहे, त्याच्यासाठी आपल्याला इथे घ्यायचा आहे 3चा भाग. तर या पद्धतीने आपण हा पूर्ण असा राऊंड करून घ्यायचा आहे, म्हणजे हा बॉक्स तयार करायचा आहे. पाहू शकतात या पद्धतीने आपण हा बॉक्स तयार केलेला आहे. आता व्यवस्थित असा हा खालचा जो कपडा आहे तो मागे पुढे झाला का हे चेक करायचा आहे, परफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे गोल गळ्याचा आकार द्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे हा गोल गळ्याचा आकार दिलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला थोडासा डीपमध्ये पण घ्यायचा आहे, बाहेरच्या साईडने आणखीन डीपमध्ये पाहिजे आहे आपल्याला, म्हणजे आकार जो आहे तो आपला व्यवस्थित दिसला पाहिजे, त्यासाठी या पद्धतीने असा आकार दिलेला आहे. हे पहा, आता हे आपण कट करून घेऊ. तर हे पहा, अशा प्रकारे कट केलेला आहे. आता आपल्याला हे जी पूर्ण गळ्याची बाजू आहे ती टीच करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला या साईडनेही कमरेच्या साईडनेही शिलाई मारून पलटवून घ्यायचं आहे. पलटवून घेतल्याच्या नंतर पूर्ण आपल्याला साईडने पूर्ण शिलाई मारून व्यवस्थित अशी फिटिंग व्यवस्थित अस्तर जे आहे ती जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे पाहू शकतात, याच्यावर डिझाईन बनवण्यासाठी इथे पाहू शकतात हा पट्टी घेतलेली आहे मी. याचा आपल्याला डिझाईन काय बनवायचे आहे ते तो तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर समजणार आहे. तर इथे मी रुंदी घेतलेली आहे पट्टीची 2.5 इंच, लांबी घेतलेली आहे. तुम्हाला तुमच्यावर डिपेंड राहते की लांबी तुम्हाला कितीही घ्यायची आहे ती. तर इथे आपल्याला याच्यामध्ये हे जे भाग आहे ते आपल्याला 3-3 इंचाचे असे तुकडे काढून घ्यायचे आहेत, तर ते तुम्हाला पुढे दिसनच, तर त्यासाठी कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा. तर हे आपण अगोदर टीच करून घेऊता.
हे पाहू शकतात इथे आपण शिलाई मारून घेतलेली आहे कमरेच्या साईडने आणि गळ्याच्या साईडने. आता गळ्याच्या साईडने आपल्याला कात्रीच्या साहाय्याने छोटे छोटे असे कट मारून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला हा गळा जो आहे तो पलटवून घ्यायचा आहे. तर हे पहा अशा प्रकारे आपण हा गळा जो आहे तो पलटवून घेतलेला आहे. पलटवून घेतल्याच्या नंतर काय करायचं आहे आपल्याला, हे जे भाग आहेत गळ्याची साईड जे आहे त्या साईडला आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. हे पाहू शकतात एकदम कडला ॲक्युरेटमध्ये तुम्हाला या पद्धतीने अशी शिलाई मारून घ्यायची आहे आणि नंतर हा बी पार्ट आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे. कमरेच्या साईडनेही आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर हे पाहू शकतात अशा प्रकारे आपण ही पार्ट तयार करून घेतलेला आहे. आता एक्स्ट्राचे जे कपडे आहेत ते आपल्याला कट करून टाकायचे आहेत. तर हे पाहू शकतात अशा प्रकारे आपण हे कट केलेले आहेत. आता हे जे आपण कपडा कट करून घेतलेला आहे पाहू शकतात हा कपडा आपल्याला आता कशा प्रकारे डिझाईन बनवायची आहे ते तुम्हाला सांगणार आहे. उलट बाजू करायची आहे आपल्याला, या पद्धतीने उलट बाजू करायची आहे आणि इथे लॉक करून जेणेकरून आपल्याला पलटायला सोपं जाऊ त्यासाठी इथे लॉक करायचं आहे आणि इथून टिप मारून घ्यायची आहे. हे पहा अशा प्रकारे आपण हा शिलाई मारून घेतलेला आहे. आता हा आपल्याला कपडा जो आहे तो पलटवून घ्यायचा आहे.
हे पहा, अशा प्रकारे मी हा पलटवून घेतलेला आहे. आता याचे आपल्याला 3.5 3.5 इंचाचे कट मारून घ्यायचे आहेत. पाहू शकतात, या पद्धतीने आपल्याला 3.5 इंचाचा कट मारून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे मी याचेही बनवून घेणार आहे खूप सारे. तर हे पहा, अशा प्रकारे हे खूप सारे आपण असे हे कट मारून घेतलेले आहेत. तर हे साईडला ठेवून देऊ. आता याच्यापासून आपल्याला ब्लाऊजची बॅकची डिझाईन बनवायची आहे. तर हे पहा, अशा प्रकारे आपल्याला अगोदर काय करायचं आहे, इथून अर्धा इंचा गळ्याच्या साईडने अंतर सोडून द्यायचं आहे, पूर्ण गळ्याच्या साईडने. हे पहा, अशा प्रकारे गळ्याच्या साईडने अर्धा इंच अंतर सोडून दिलेलं आहे. आता आपल्याला एक एक ही असा हा जो आहे तो पार्ट घ्यायचा आहे आणि या पद्धतीने असा फोल्ड करायचा आहे. फोल्ड करायचा आहे आणि जो आपण ही लाईन केलेली आहे तिथे आपल्याला हे पार्ट लावून घ्यायचे आहे या पद्धतीने. तर या पद्धतीने मी ही सर्व पार्ट जे आहेत ती लावून घेते. तर हे पाहू शकतात, अशा प्रकारे आपण हे जॉईंट करून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे आपल्याला, हे एक्स्ट्राचे जे कपडे आहेत ते पूर्ण आपल्याला कट करून टाकायचे आहेत.
तर हे पहा, अशा प्रकारे आपण हे पूर्ण कट केलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं, या साईडनेही आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण ही शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपल्याला याला लेस लावून घ्यायचे या साईडने आणि या साईडने, दोन्ही साईडने आपल्याला लेस जे आहे ते लावून घ्यायचे आहे. तर हे पहा, अशा प्रकारे या साईडने लेस लावून घेतलेली आहे. इकडच्या साईडनेही आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. हीच अशीच लेस आपल्याला या साईडनेही लावून घ्यायची आहे. तर हे पाहू शकतात, हे जे मणी आहेत ते आपल्याला याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. कशा प्रकारे लावून घ्यायचे आहेत ते तुम्हाला दाखवते. इथे सुई घेतलेली आहे. सुईने आपल्याला काय करायचं आहे, इथे दोन कपडे आहेत पाहू शकतात, आतला एक आहे आणि वरचा एक आहे. तर आपल्याला वरचा जो भाग आहे त्यालाच आपल्याला हे मणी जो आहे तो लावून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने असा फोल्ड करायचा आहे. हे पाहू शकतात, अशा प्रकारे आपल्याला हा मणी जो आहे तो लावून घ्यायचा आहे. हे पहा, तर असेच आपल्याला हे पूर्ण हे पाहू शकतात, अशा रीतीने आपल्याला हे पूर्ण मणी जे आहे ती अटॅच करून घ्यायचे आहेत. हे पहा, तर सुंदर असे ही मणी जी आहे ती मी पूर्ण याला लावून घेते. तर हे पाहू शकतात, अशा प्रकारे हे मणी जे आहे ती मी लावून घेतलेले आहेत. आता आपल्याला पाठीचा टक्स द्यायचा आहे आणि याला बंद जे आहे ती जॉईंट करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने ह्या ब्लाऊजचा आपला तयार झालेला आहे बॅकची डिझाईन जी आहे ती. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आवडली असली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही प्रश्न असतील ब्लाऊजबद्दलचे ते कमेंटद्वारे विचारू शकतात. चला मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये.